सातारकरांचा जातोय जीव. सरकारी तिजोरीवर दरोडा, ठेकेदार मंत्र्यांचा डाव. अरे बघलं मंदी सुरी दुधारी, बघलं मंदी सुरी दुधारी, मुखी देवाचं नाव रे. काम करी काम वेड्या, काम करी काम, काम करी काम वेड्या, काम करी.
नमस्कार सातारकर, मी Rushikesh Gaikwad. आज आम्ही सातारा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर एक लक्षवेधी आंदोलन केलं. सदर आंदोलन हे तळ्यात मळ्यात आंदोलन होतं. हे आंदोलन करण्याचं कारण असं की सातारा शहरामध्ये भले मोठे खड्डे मेन मेन रस्त्याला पडलेले आहेत. वारंवार या खड्ड्यांच्या विरोधात सर्वच सामाजिक संघटनांनी विविध प्रकारचे आंदोलन करून प्रशासनाला जाग आणण्याचं काम केलं, तरी देखील गांधारीच्या भूमिकेत असलेले हे प्रशासन खड्डे काय मुजवत नाही. म्हणून आज आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आमचे सन्माननीय मित्र संदीपदादा जाधव, गुणरत्न मावळा यांच्या संकल्पनेतून आज आम्ही लक्षवेधी आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये आम्ही वासुदेवांना इथं आणलेलं आहे. खरं तर वासुदेव हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे, लोककलेची एक परंपरा आहे, पण दुर्दैवानं ही संस्कृती लोप पावत चाललेली आहे. आणि वासुदेवांनी अनेक वर्षापासून समाजामध्ये जागृतीचं काम केलं आणि आज आलेले वासुदेव हे खड्ड्यांच्या बाबत जागरूकता निर्माण करत आहेत, सातारकरांना या खड्ड्यांच्या बाबत जागरूक करत आहेत आणि प्रशासनाला वासुदेवांनी केलेल्या अमृतवाणी माध्यमातून तरी जाग यावी आणि खड्डे मुजवण्यात यावे अशा आम्ही प्रयत्न केलेला आहे. या आंदोलनाच्या दरम्यान आम्ही महिलांचा सहभाग आहे. या आंदोलनामध्ये महिला आहेत, बालचिमुकले आहेत आणि आम्ही सर्व प्रकारे प्रशासनाचा निषेध जेवढा करल तेवढा कमीच आहे. वास्तविक पाहता एक मंत्री म्हणाले होते साताऱ्याचे की 1 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर पर्यंत सर्व रस्त्यांचे खड्डे मुजवले जातील, पण 15 सप्टेंबर होऊन देखील खड्डे मुजवले गेले नसल्याने आज आम्ही हे लक्षवेधी आंदोलन करत आहोत. आणि जर येणाऱ्या कालखंडामध्ये लवकरात लवकर नवरात्र उत्सव आहे, याच्या अगोदर गणेश उत्सव झाला आणि सातारकरांच्या जीवनाचे अविभाज्य घटक म्हणून खड्डा झालेला आहे, म्हणून हे आम्ही आंदोलन करत आहोत. खरं तर या आंदोलनामध्ये विविध प्रकारच्या क्लुप्त्या आम्ही करणार होतो, पण वेळेअभावी आपल्याला जमले नाहीत. आणि आता आम्ही हे जे आंदोलन केले हे PWD प्रशासनाच्या निषेधार्थ केलेलं आहे. त्यांनी लवकरात लवकर या खड्ड्यांची डागडुजी करावी, अन्यथा अजून वेगळ्या प्रकारे आम्ही आंदोलन करणार आहोत, याची दखल घ्या.